नमस्कार दोस्तों, welcome to my channel. दोस्तों, आज मैं जो व्लॉग करने वाला हूँ वो पब्लिक डिमांड पे और व्यूअर्स के बहुत सारे मैसेज पे मराठी में करने वाला हूँ, क्योंकि उन्होंने मुझे कहा था कि वानखेड़े स्टेडियम पे 50 साल कंप्लीट होने पर आप एक व्लॉग बनाओ, वो भी मराठी में. तो मैं आज का ये व्लॉग मराठी में बना रहा हूँ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या वानखेडे स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मनापासून अभिनंदन. तर असं हे सुंदर असं लोकेशनला वसलेलं आपलं वानखेडे स्टेडियम, एका बाजूला रेल्वे, वेस्टर्न रेल्वेचे ट्रॅक, त्याचा रेल्वेचा आवाज, दुसऱ्या बाजूला मरीन ड्राईव्ह, सुंदर असा समुद्र, थंडगार हवा, अशा अतिशय सुंदर अशा लोकेशनला वसलेलं आपलं वानखेडे स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यासाठी खूप खूप अभिनंदन. असे खूप प्लेयर दिलेत वानखेडे स्टेडियमने. सचिन तेंडुलकर, विजय मर्चंट, सुनील गावस्कर, अजिंक्य राणे, रोहित शर्मा, अशी मी नावं घेत बसलो तो किती वेळ लागेल. तर हे मेन मेन मी नावं घेतो जे मोठे प्लेयर आहेत. तुम्ही वानखेडेमध्ये कधी गेलात ना मित्रांनो, तो विजय merchant stand, Sunil Gavaskar stand, Sachin Tendulkar stand, Dilip Vengsarkar stand, असे हे स्टँड बघितल्यावरच आपल्याला कळतं की हे किती रथी महारथी होते आणि किती प्लेयर आणि इंडियासाठी काय काय केले त्यांनी आणि किती मॅचेस जिंकवल्या. असं हे वानखेडे स्टेडियम, याला पूर्ण 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तर पूर्वी असं नव्हतं हो. पूर्वी मॅच बॉम्बे जिमखान्याला फर्स्ट मॅच झाली होती, टेस्ट मॅच. त्याच्यानंतर ब्रॅबॉर्न स्टेडियमला मॅचेस व्हायच्या. पण नंतर 70च्या दशकात शेषराव वानखेडे आणि CCIशी थोडंसं वाद झाल्यामुळे मुंबई क्रिकेट असोसिएशनने ठरवलं की आपण आपलं नवीन स्टेडियम उभारायचं आणि त्या संकल्पनेतनं वानखेडे स्टेडियम उभारण्यात आलं. आणि सुंदर असं वानखेडे स्टेडियम आज जे आपल्याला दिसतं ते वानखेडे स्टेडियम ते ते उभारण्यात आलं 70च्या दशकात. आणि त्यानंतर त्यावर त्याला 50 वर्ष पूर्ण होतात आज. आणि वानखेडेची खासियत काय आहे मित्रांनो, एक तर नॉलेजेबल क्राऊड येतो वानखेडेमध्ये, दर्दी नॉर्थ स्टँडमध्ये, स्पेशली दिलीप वेंगसरकर स्टँडमध्ये तर जे वेगळंच प्लेअर, म्हणजे जे क्राऊड असतं ते वेगळेच असतं, म्हणजे त्यांचं नॉलेज पण वेगळं असतं, त्यांचं जे चेअर करतात ते पण डिफरंट असतं. ग्लेन मॅक्सवेलने जी इनिंग खेळली होती 200ची, ती कोण विसरेल? त्याला जी म्हणजे प्रतिसाद दिला होता क्राऊडनी, ग्लेन ग्लेन मॅक्सवेल तर आयुष्यात कधी विसरू नाही शकत ते. तर असे दर्दी क्रिकेटप्रेमी, ते म्हणजे नॉर्थ स्टँडमध्ये बसणारे, असे सगळं वानखेडे स्टेडियम, अशा बऱ्याच आठवणी. सचिन तेंडुलकरचा शेवटचा सामना इकडे. नंतर ह्याच्यात बरंच कॉन्ट्रोवर्सी पण झाल्यामध्ये शाहरुख खानचं एकदा झालं होतं, नंतर पिच उखडण्यात पण आलं होतं. पण चांगल्या गोष्टी जास्त आहेत, कमी या या दोन घटना सोडल्या तर. पण खूप चांगल्या आठवणी आहेत. रोहित शर्माने तर स्टेटमेंट दिलं की मी जे काय आज आहे ते फक्त वानखेडे स्टेडियममुळे आहे. मुंबई इंडियन्सच्या ट्रॉफीज आणि मुंबईने IPLच्या मॅचेस जिंकलेल्या, अशा खूप साऱ्या आठवणी.
आणि 23 जानेवारी 1975 साली पहिला सामना झाला होता, वेस्ट इंडिज वर्सेस इंडिया. इथून सुरुवात झाली आणि त्या स्टेडियमला आज पूर्ण झालेत 50 वर्ष. तर हे म्हणजे सगळे सचिन, अजिंक्य, रोहित सगळ्यांनी वानखेडेच्या आठवणी उजागर केल्या. ते खूप चांगलं होतं, मीडियाने ते दाखवलं, ते खूप छान होतं. आणि असं आपलं वानखेडे स्टेडियम. आणि आता ते रिन्युएट पण करण्यात आलं, असं नाही की जुनंच ठेवलं. म्हणजे 2011ला वर्ल्ड कपच्या वेळी धोनी जेव्हा तो तेव्हा रिनोव्हेशन पूर्ण बाहेरचं चांगलं करण्यात आलं, स्ट्रक्चर वगैरे छान करण्यात आलं होतं. आणि 2023ला जे आउटफिल्ड आहे ते नीट काढून चांगलं करून त्याच्यावर ग्रास नवीन टाकून ते छान करण्यात आलं होतं. म्हणजे त्याला update up to date, time to time त्याला अपग्रेडेशन करण्यात आलं होतं. म्हणून आजचं जे वानखेडे स्टेडियम आहे ते अतिशय सुंदर स्टेडियम आहे. म्हणजे भारतात जुने जुने स्टेडियम आहेत त्यातले एक सुंदर स्टेडियम आहे वानखेडे स्टेडियम. आणि त्याचं क्राऊड एक स्पेशल क्राऊड आहे आणि नॉलेजेबल क्राऊड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वानखेडेसारखी पिच असं कुठेच नाही आहे. रेड सॉईल असं बघितल्यावर लांबून असं असं दिसतं ना, जे रेड सॉईल ते असं कुठे नाही दिसत बाकीच्या भारतात. रेड सॉईल आणि जो बाउन्स आणि टर्न मिळतो तो कुठेच इंडियामध्ये बाकीच्या पिचेसवर मिळत नाही, कारण ब्लॅक सॉईल असते मोस्टली. तर त्यामुळे फरक पडतो तो. आणि फास्ट बॉलरला पण मदत मिळते आणि स्पिनरला पण. म्हणूनच मुंबईने असे खूप स्पिनर पण चांगले दिलेत आणि फास्ट बॉलर्स आणि बॅट्समन पण चांगले दिलेत. तर असं हे आपलं सुंदर असं वानखेडे स्टेडियम, याला 50 वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी वानखेडे स्टेडियमले जे बनवण्यात त्यांचा एफर्ट्स होता आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन यांचं मनापासून आभार. हा व्हिडिओ इथेच थांबवतो मित्रांनो.